काय हो तुम्हाला माहित नाही का विनाकारण चेन वळली तर काही मला माहित नाही पण मी ह्या चेन वळली याचं कारण असं की मी आताच बजारात दोन बोकडी इथले शेतीचे त्याचे पैसे घेऊन घरी जाऊ लागलो तर या पोऱ्यानं मला मारलं आणि सगळे पैसे घेतले पहा त्याच्या वीसात वीस हजार रुपये असतील पहा तुम्ही पहा असे छाती अदे बापू हे घ्या तुमचे पैसे धन्यवाद साहेब तुमचे लाईव उपकार झाले आता घरी मटनच घेऊन जातो पहा कळ तुझ्या मायचा पोप झाला तुमच्या